Karjat तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायतमधील खांडा गावातील रस्त्याच्या कडेला असलेली कचरा कुंडी तेथील ग्रामपंचायतचे माजी सदस्याने कंत्राटी कामगार घेऊन तोडून टाकली आहे. दरम्यान तेथे असलेल्या पाणीपुरीवाल्यासाठी ग्रामपंचायतने आर्थिक निधी खर्च करून बांधलेली कचरा कुंडी तोडली असून पुन्हा त्याच ठिकाणी कचरा कुंडी उभारली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर उपोषण करण्याचा इशारा मनसेने मनसेचे नेरळ शहर उपाध्यक्ष आणि स्थानिक ग्रामस्थ सुभाष नाईक यांनी दिला आहे.
इथे कचरा कुंडी होती, ती कुंडी ग्रामपंचायतीने तोडली का अन्य या धंद्यावाल्यांच्यासाठी इतर कोणी तोडली, ती कुंडी इथे व्हावी ही माझी इच्छा आहे. तसेच ही कुंडी जर इथे झाली नाही तर मी त्याच्यासाठी उपोषण करणार. मग मला पुढचा काय हालचाली करायची ते मी करू शकतो. आणि जर ही जर कुंडी तोडण्यासाठी जर कुठून कोणी आमिष दाखवलं असेल, बाबा एवढे देतो तेवढे देतो, ही कुंडी तोड, तसे असेल तरी मी त्या कुंडीसाठी त्याची या शे या कुंडीच्या शेजारीच उपोषणाला बसलो आहे जोपर्यंत कुंडी होत नाही तोपर्यंत. बस, बाकी काही नाही. नंतर मग ग्रामपंचायतमार्फत मला जे रीतसर कारवाई करता येते ते मी ज्यांनी तोडली त्यांच्यावरती करणार.
Bureau report, Karjat live.